सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी दत्त मंदिर नाशिक पुणे महामार्गावर सकल धनगर समाजानं अनुसूचित जमाती आरक्षण अंमलबजावणीकरिता भव्य असे रास्ता रोको आंदोलन केलं. यामुळे पूर्ण पुणे मार्गावरील वाहतूक बऱ्याच कालावधीकरिता विस्कळीत झाली होती. धनगर समाज प्रतिनिधी समाधान बागल यांच्यासोबत चर्चा केली असताना धनगर समाज हा मुळातच आदिवासी यादीमध्ये 36 क्रमांकावर असून फक्त उच्चारणात व लिहिण्यात बरोडाचे बडोदा व्हावे असं धनगरांचं धनगड झालं आहे. शासनाला ही चूक दुरुस्त करून फक्त आदेश काढण्याचा आहे. सदर आरक्षण अंमलबजावणीमुळे मूळ आदिवासी आरक्षणावर कुठलाही परिणाम होणार नसल्याचं धनगर समाजाचं म्हणणं आहे. नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर एक तास रोखून धरून वाहतूक विस्कळीत झाली. यामुळे महसूल विभाग, पोलीस अधिकारी, पोलीस फाटा तैनात होता. या प्रसंगी सामाजिक क्षेत्रातील समाधान बागल, विनायक काळदाते, ज्ञानेश्वर ढेपले, नवनाथ ढगे, सदाशिव वाघ, किशोर वाघ, नितीन धाना पुणे, राजाभाऊ पोथरे, सोमनाथ गायकवाड, कल्पेश शिंदे, वैभव रोकडे, अण्णासाहेब सापनार, देवराम रोकडे, राजाभाऊ बादाड, भूषण जाधव, भाऊलाल तांबडे, खंडेराव पाटील, बापूसाहेब शिंदे, रामेश्वर खानपाटे. सदर आंदोलनास असंख्य धनगर समाज बांधव सामील झाले होते. जाधवसाहेब मंगल कार्यालय, दिलीप पाटील ओढेकर, सतीश खताळ, बुचडे साहेब साबे व असंख्य समाज बांधव उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक.